नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. आपण आज बघूया राशी भविष्य दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. सुरुवातीला बघूया मेष रास. आज मेष राशी भविष्य सांगते, मेहनतीचे पर्व पूर्ण होऊन यशाचे दार उघडणार आहे. अनेक दिवसाची धावपळ आता फळ देईल. नोकरीत बढतीचे संकेत, व्यवसायात नवीन करार आणि वैयक्तिक आयुष्यात आनंद. मात्र मेष राशी भविष्य सावध करते, घाई, उतावीळपणा आणि राग आज तुमचं नुकसान करू शकतात. तुमच्यासाठी सोन्याची संधी घेऊन आलाय. वृषभ रास. वृषभ राशी भविष्य खूपच बदल घडणार आहे. पैशाचा प्रवाह वाढेल, पण खर्चाच्या वादळाने त्रास होऊ शकतो. घरगुती वातावरण चांगलं असेल, मित्रांचा आधार लाभेल, प्रवासाचे योग अनुकूल आहेत. वृषभ राशी भविष्य सांगते, आर्थिक स्थिती पाडतील तर आजचा दिवस ऐतिहासिक ठरेल. मिथुन रास. मिथुन राशी भविष्य सांगते, आज तुमच्या जिभेवर गोडवा आहे, शब्दामध्ये जादू आहे, संवादात शक्ती आहे. या जोरावर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. पण मिथुन राशी भविष्य इशारा देते, चुकीचा शब्द उच्चाराल तर संकट ओढवेल. कर्क रास. कर्क राशी भविष्य घरगुती आनंद, सुख आणि शांतता घेऊन आले. अचानक शुभ वार्ता, कौटुंबिक मंगलकार्य, आर्थिक लाभाची चाहूल आहे. मात्र कर्क राशी भविष्य सांगते, भावनिक निर्णय टाळा, नाहीतर तुमचं नुकसान होऊ शकतं. सिंह रास. सिंह राशी भविष्य आज तुम्हाला तेजाने उजळणार आहे. तुमची तुम्हीच रंगमंचाचे नायक आहात. आत्मविश्वास उंचावेल. नोकरी व्यवसायात मोठे निर्णय घ्याल. पण सिंह राशी भविष्य इशारा देते, अहंकार वाढला तर लोक दुरावतील. सिंह राशी भविष्य राजेशाही पण धोकादायक आहे. कन्या रास. कन्या राशी भविष्य. कन्या राशी भविष्य मेहनतीला न्याय देणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक, नवीन कामाची सुरुवात आणि यशाची चाहूल मिळेल, पण खर्च वाढू शकतो. कन्या राशी भविष्य सांगते, पैसा, मेहनत आणि संयम यांचा तोल साधताल तर आज तुमच्यासाठी सुवर्णक्षण आहे. तूळ रास. तूळ राशी भविष्य थोडं गुंतागुंतीचं आहे. नातेसंबंधात मतभेद, घरात ताणतणाव आणि संभ्रमात कामात संभ्रम यामुळे तुम्हाला राशी भविष्य सांगते, शांतता आणि संयम हाच तुमचा खरा शस्त्र आहे. तूळ राशी भविष्य आज कसोटी घेणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशी भविष्य जुने अडथळे दूर करून नवीन दारे दारी उघडणार आहे. मित्रांचा आधार, आर्थिक लाभ आणि यश तुमच्या पाठीशी आहे. वृश्चिक राशी भविष्य सांगते, धाडस केलं तर आजचा दिवस तुमचं जीवन बदलून टाकेल. धनुरास. धनुराशी भविष्य अतिशय शुभ आहे. प्रवास सुखकर होईल. विद्यार्थ्यांना हवे तसे परिणाम मिळतील. नवीन ओळखी आयुष्याला नवा मार्ग दाखवतील. धनुराशी भविष्य भाग्याचा तारा उजळणार आहे. मकर रास. मकर राशी भविष्य सांगते, कॅरियरच्या आकाशात तारे चमकणार आहे. पदोन्नतीची शक्यता, व्यवसायात लाभ आणि यशस्वी कामगिरी, पण आरोग्याची उपेक्षा करू नका. मकर राशी भविष्य सांगते, काम आणि आराम दोन्हीचा तोल साधा.
कुंभ रास. कुंभ राशी भविष्य आनंद आणि पैसा यश घेऊन आले. जुन्या ओळखी नव्या संधी देतील, पण गुपित उघड केली तर अडचण होईल. कुंभ राशी भविष्य सांगते, शांत राहून आत्मविश्वासाने पुढे चला. मीन रास. मीन राशी भविष्य सर्जनशीलता महासागर आहे. कलाकार आणि विद्यार्थी, लेखक यांना आज प्रचंड लाभ होईल. कौटुंबिक वातावरण समाधानकारक राहील. मीन राशी भविष्य आज मनासारखं घडणार आहे. मित्रांनो, आजचे गुरुवारची खास हट हटके राशी भविष्य तुम्ही ऐकलं. काही राशी भविष्य सोन्याची संधी घेऊन आल्या, काही राशी भविष्य सावधानतेचा इशारा देत आहे आणि काही राशी भविष्य जीवनात आनंदाची उधळण करणार आहे. दररोज असेच हटके, लांब लचक, अचूक राशी भविष्य घेण्यासाठी SHEGAON LIVE चॅनलला सोबत राहा.